कोल्हापुरातील पंचगंगा नदीकिनारी राबाडेमळा इथलं बॉटनिकल गार्डन पुन्हा पुराच्या पाण्यात बुडाले. मागील वर्षीही याच ठिकाणी नुकसान झालं होतं. नागरिकांनी या जागेत मैदान किंवा पार्किंगसारख्या उपयोगी प्रकल्पाची मागणी केली असतानाही महापालिकेचा हट्ट कायम आहे. त्यामुळं आता या गार्डनच्या कामांमागे भ्रष्टाचार असल्याचा संशय व्यक्त होतोय. पंचगंगा नदीकिनारी राबाडेमळा या ठिकाणी महानगरपालिकेनं सुमारे 4 कोटी 80 लाखांचा बॉटनिकल गार्डन प्रकल्प राबवायला घेतला. हे गार्डन पूर्वी रंकाळा तलावाजवळ होणार होतं, मात्र अचानक ठिकाण बदलून ते नदीकिनारी राबाडेमळा इथं हलवण्यात आलं. मात्र मागील वर्षी पुरामुळं हे गार्डन पाण्यात बुडालं होतं. त्यातून काही धडा न घेताच यंदा पुन्हा गार्डनचं काम सुरू करण्यात आलंय आणि याही वर्षी पुराच्या पाण्यानं संपूर्ण गार्डनला गिळंकृत केलंय. या गार्डनमध्ये गंगावेश मार्गे येणाऱ्या गटारीचं पाणी थेट सोडलं जातंय. त्यामुळं या गार्डनच्या संपूर्ण परिसराची आता गटारगंगा झाली आहे. या प्रकारावर सामाजिक कार्यकर्ते सुशील भांदिगरे यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली आहे.